आता पावसाळा सुरू आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात ही रानभाजी आवर्जून आवश्यक बनवतात. तर ही पावसाळ्यामध्ये मिळणारी रानभाजी आहे. ही भाजी दिसायला कारल्यासारखी दिसते, पण आकार तिचा लहान असतो आणि चवीला ती फारशी अशी कडू नसते. इथे काटवलची भाजी एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. मी इथे पाव किलो काटवल घेऊन आले. तर काही भागांमध्ये बरेच या रानभाजीला नाव आहेत, कुठे कंटोळी, करटुले, काटवल असं म्हणतात. तर हे काटवल मी स्वच्छ धुवून घेते, माती वगैरे असेल ते निघून जाईल. स्वच्छ करून छान आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. तर मी इथे ना जसं कारल्या आपण गोल कापतो तसंच मी इथे काटवल कापून घेते. जर तुम्हाला उभे चिरायचे असेल तर तुम्ही उभे काप पण करू शकता. तर मी इथे चणा डाळ टाकूनच भाजी बनवणार आहे. जर तुम्हाला चणा डाळ नसेल टाकायची तर तुम्ही स्किप करा. हे काटवलची भाजी तुमच्याकडे कशी बनवतात तर मला कमेंट करून सांगा. मी इथे एकदम सोप्या पद्धतीनेच काटवलची भाजी बनवते, कारण काटवलची भाजी कशीही साधी सोपी बनवा, एकदम चवीला अतिशय छान लागते आणि पावसाळी भाजी आहे, सात्विक आहे. काटवल मी गोल कापून घेतले आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे याचा कडवटपणा असतो तो निघून जाईल. तर ज्या बिया असतात ना त्या मी काढून घेतल्या आणि जो पांढरा भाग असतो तो काढू नका, यामध्ये विटॅमिन वगैरे भरपूर असते. तर फक्त कवर कवरचची भाजी बनवू नका. तर मी इथे कढईमध्ये तेल टाकलंय आणि तेल छान गरम झालं, जिरं, मोहरी आणि कांदा टाकून घेऊ. मी एक बारीक कांदा कापून घेतला. तर कांदा छान तांबूस रंगाचा झाला की त्यानंतर आपण हळद पावडर घालूया. काटवलची भाजी आपण बनवताना वाटण पण करायची गरज पडत नाही, किती सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते. तर यामध्ये मी हळद पावडर घातलाय आणि कापून घेतलेले काटवल तेलामध्ये छान परतवून घेऊयात. तर मी इथे पाण्याचा वापर करणार नाही आहे. जर तुम्हाला पाण्याची गरज वाटली तर तुम्ही इथे थोडं पाणी वापरू शकता. मी वाफेवरच काटवलची भाजी बनवून घेते. तर छान तेलामध्येच आपण छान परतवून घेऊ, कांदा वगैरे घालून. वेगळं प तेलामध्ये परतवण्याची गरज नाही. कांदा टाकला की कांदा वाफेवरच छान आपण काटवल शिजवून घ्यायचं. तर थोडं काटवल दोन ते तीन मिनिटं वाफेवर झाली की त्यानंतर मी इथे चणा डाळ घालते. चणा डाळ मी सकाळीच भिजत घातली होती. तर छान तर चणा डाळ यामध्ये घालूयात आणि परत पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची. पाच मिनिटं वाफ काढून झाली की त्यामध्ये आपल्याला लाल तिखट पावडर घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्यानंतर टमाटर घालायचं आहे. म्हणजे मग काय होईल, तिखट मीठ करपणार नाही टमाटर घातल्यानंतर. त्यामुळे वाफेवरच खूप छान शिजेल आणि वाफेवरची भाजी एकदम रुचकर लागते.
तर मी इथे दोन चमचे लाल तिखट घातलाय आणि चवीनुसार मीठ घालूयात. तर ही पावसाळी भाजी आहे, वर्षातून एकदाच मिळते आणि बघा किती सोप्या पद्धतीने बनवली तरी पण मस्त लागते. तिखट मीठ घातल्यानंतर यामध्ये मी टमाटर घातलाय. टमाटर घातल्याने तिखट मीठ करपणार नाही आणि जास्त आपल्याला पाण्याची पण गरज पडणार नाही. वाफेवर ही भाजी खूप रुचकर होते. तर मी इथे थोडं चिमूटभर साखर घातली आहे. प्रत्येक भाजी मी बनवताना थोडी चिमूटभर साखर घालते, त्यामुळे काय होते, भाजीला छान चव येते. तर मी इथे चेक करून घेते की चणा डाळ शिजली की नाही. तर थोडी शिजली आहे, परत एकदा वाफेवर शिजवून घेऊयात. जर तुम्हाला इथे पाण्याची गरज वाटली तर थोडं यामध्ये पाणी गरम करून घालू शकता. खूप पाणी घालायची गरज नाही, थोडं घातलं तरी भाजी छान शिजेल. तर काटवल पण शिजली आहे आणि बघू शकता बोटाने दाबलं तर छान शिजली. आणि यामध्ये मी कोथिंबीर घालूयात तर आणि सर्व करून घेते. तर तुमच्या शहरामध्ये, तुमच्या भागामध्ये ही काटवलची भाजी कशी बनवतात कमेंटमध्ये मला सांगा आणि मी बनवलेली ही भाजी तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.